नमस्कार, मी प्रदीप जोशी. माझ्या साहित्य प्रदीप जोशी तात्यांचे या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. अरे बाप रे, काय हा उन्हाळा, घाम्याघूम व्हायची वेळ आली. अगदी मार्च महिन्यात ही अवस्था, एप्रिल, मे, जून आणि जुलैचा काही भाग, काय अवस्था होणार आहे काही समजत नाही. एका बाजूला हवेतला उष्मा वाढतच चाललेला आहे, पंख्याशिवाय माणूस बसूच शकत नाही अशी आज अवस्था निर्माण झाली आहे. हवेतील उष्मा दिवसेंदिवस वाढत चालला आहे. वातावरणातील बदल हा नेहमी प्रत्येकाच्या मनात साशंकता निर्माण करत असतो. तुम्हाला माहिती आहे, उष्मा वाढला की पंखा, कूलर, AC यांना खूप मागणी असते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थंड पाणी पिण्याकडं लोकांचा कल असतो. एक मात्र नक्की की आपण फ्रीजमधल्या पाण्यापेक्षा माठातलं पाणी पिणं हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं खूप चांगलं असतं. कोल्ड्रिंक्स पिण्याकडे देखील लोकांचा कल असतो. कोल्ड्रिंक्स शरीराला अपायकारक असते हे माहीत असून देखील आपला त्याकडे कल असतो. उन्हाळ्यात ताक पिणं कधीही चांगलं. कोल्ड्रिंकपासून अनेक व्याधींना सामोरं जावं लागतं. ताक पिण्यामुळं तसं काही घडत नाही, म्हणून उन्हाळ्यात ताक पिणं हे अगदी सुरक्षित असतं. त्यापासून कोणतेही दुष्परिणाम होत नाहीत, झाले तर फायदेच नक्की होतात. ताक पिल्याने लठ्ठपणा कमी होतो असे म्हणतात. वारंवार लघवीचा त्रास असेल तर ताकात मीठ टाकून ते पिल्यास लघवीचा त्रास कमी होतो. दह्याचे पाणी किंवा ताकाने गुळण्या केल्यास तोंड येणे बरे होते. ताकात ओवा टाकून पिल्यास पोटातील कृमी मरून जातात. लघवी करताना जळजळ होत असेल तर ताकात गूळ टाकून पितात. थोडी जायफळ पूड ताकात टाकून पिल्यास डोकेदुखी कमी होते.
तुम्हाला माहिती आहे, रिकाम्या पोटी ताक पिल्याने पोटदुखीसुद्धा बरी होते. ताकात साखर, काळी मिरी टाकल्यास पित्ताचा त्रास कमी होतो. काही न खाता 3 दिवस फक्त ताक पीत राहिले तर पंचकर्म केल्याचा फायदा होतो. ताक आपल्या शरीराच्या दृष्टीनं असे बहुगुणी आहे. त्यामुळे आजपासून ताक पिण्यास सुरुवात करा. हे मी सांगत नाही तर आयुर्वेद सांगते. मी फक्त आपणापर्यंत ते पोहोचवण्याचं काम करत आहे. आपणास हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मात्र कमेंट द्यायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या कमेंट हाच आमचा व्हिडिओ अधिकाधिक चांगल्या पद्धतीनं करण्यासाठी उपयुक्त ठरत असतात. धन्यवाद.